राजकारणात टायमिंग सगळं काही असतं आणि एकनाथ शिंदेंनी पुन्हा एकदा ते अचूक साधल्याचं दिसतंय. नवी मुंबईच्या राजकारणात वादाचं वारं पुन्हा जोर धरू लागलेत. मंचावरच्या एका सहजशा वक्तव्यानं भाजपचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे वनमंत्री गणेश नाईक थेट संकटाच्या भोवऱ्यात सापडलेत. शिंदे सेनेला आपल्या राजकीय पटावर नवी चाल खेळण्यासाठी नाईक यांच्या एका वाक्यातून उभं राहिलेलं वादळ आता न्यायालयापर्यंत पोहोचण्याच्या तयारीत आहे आणि या संधीचा फायदा घेत शिंदेंनी नवी मुंबईच्या राजकारणात एक नवा पॉवर मूव्ह खेळल्याचं चित्र आहे. गणेश नाईक यांनी नेमकं काय म्हटलंय, एकनाथ शिंदेंना याचा कसा फायदा होणार, सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. नवी मुंबईच्या राजकारणात पुन्हा एकदा नाट्यमय घडामोडी घडताना दिसतायत. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि सध्या राज्याचे वनमंत्री असलेले गणेश नाईक हे स्वतःच्याच एका वक्तव्यामुळे अडचणीत आलेत आणि या संधीचा राजकीय फायदा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडून घेण्याची तयारी सुरू झाली असल्याचं स्पष्ट संकेत मिळतात. हे प्रकरण केवळ एका वक्तव्यामुळे निर्माण झालेला वाद एवढ्यावरच मर्यादित राहिलेलं नाहीये, तर हे महायुतीतील अंतर्गत संघर्षाचं आणि सत्ता संतुलनाच्या बदलत्या समीकरणाचं एक प्रतीक मानलं जात आहे. गणेश नाईक हे नवी मुंबईत दशकानुदशक प्रभाव असलेले नेते. स्थानिक पातळीवर त्यांचा दबदबा, प्रशासकीय नियंत्रण आणि मतदारांवर असलेली पकड हे घटक नेहमीच त्यांना महत्त्वाचं राजकीय स्थान देत आलेत. परंतु 2022 मध्ये एकनाथ शिंदेंनी शिवसेना फोडून सत्ता स्थापन केल्यानंतर महायुतीतील नेतृत्व संतुलन बदललं. शिंदेंची वाढती ताकद आणि प्रशासनावरचा त्यांचा प्रभाव नाईकांसाठी कायमच अस्वस्थतेचा विषय राहिलाय. विशेष करून ठाणे, नवी मुंबई या पट्ट्यात शिंदे आणि नाईक या दोन गटांमध्ये अंतर्गत संघर्ष उघडपणे नजरेस येत होता. दोघंही महायुतीचे मंत्री असले तरी मतभेदांचा गंध कायम जाणवत आलाय. याच पार्श्वभूमीवर नवी मुंबईतील एका संस्थेच्या कार्यक्रमात वनमंत्री गणेश नाईक यांनी केलेलं वक्तव्य, माझ्याकडे हरिण आणि बिबट्याची पिल्लं होती, पण वनमंत्री झाल्यावर मी ती सोडून दिली, आणि हे त्यांच्या विरोधकांसाठी हातातलं शस्त्र ठरलंय. साधं दिसणारं हे विधान प्रत्यक्षात वन्यजीव संरक्षण कायद्याच्या वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ऍक्ट 1972 च्या दृष्टीने अत्यंत गंभीर आहे. कारण या कायद्यानुसार कोणत्याही व्यक्तीला परवानगीशिवाय वन्य प्राणी किंवा त्यांची पिल्लं पाळणं हा दंडनीय गुन्हा आहे. केवळ प्राणी पाळणंच नव्हे, तर त्यांचा व्यापार, प्रदर्शन किंवा ताबा ठेवणं देखील कायद्यानं निषिद्ध आहे. नाईक यांनी हे वक्तव्य भूतकाळातील अनुभव म्हणून सहजपणे केलं असलं तरी त्याची राजकीय किंमत मोठी ठरू शकते. शिंदे सेना या संधीचा फायदा घेण्यासाठी सरसावली आहे. पक्षातील सूत्रांनुसार शिंदेच्या गटातील काही नेते आणि कार्यकर्त्यांनी न्यायालयात याचिका दाखल करण्याची तयारी सुरू केली आहे. त्यांचा दावा आहे की नाईक यांनी स्वतःच गुन्ह्याची कबुली दिली आहे आणि त्यामुळं वन्यजीव कायद्याखाली त्यांच्यावर तात्काळ कारवाई व्हावी. या मागणीच्या आडून शिंदेंचं राजकीय गणित स्पष्ट दिसतंय. नाईक यांना अडचणीत आणणं आणि त्यामुळे ठाणे, नवी मुंबई परिसरातील राजकीय संतुलन आपल्या बाजूला वळवणं. खरं तर एकनाथ शिंदे आणि गणेश नाईक यांच्यातील संघर्षाचा इतिहास खूप जुना आहे. नवी मुंबईतील मतदारसंघांमध्ये नाईक कुटुंबाचा प्रभाव प्रचंड आहे, तर ठाण्यात शिंदेंचा दबदबा निर्विवाद आहे. पण दोघांच्या प्रभाव क्षेत्रांची सीमा धूसर आहे. दोघांचे कार्यकर्ते अनेकदा एकाच मतदारसंघात सक्रिय असतात आणि त्यामुळं गटबाजीचं वातावरण सतत तणावपूर्ण राहिलंय. अलीकडेच गणेश नाईक यांनी ठाण्यात जनता दरबार आयोजित केल्याचं वृत्त समोर आलेलं. शिंदे सेनेच्या सूत्रांनुसार या कार्यक्रमामागे उद्देश स्पष्ट होता, ठाण्यात शिंदेंची पकड कमी करण्याचा. याच पार्श्वभूमीवर नाईकांच्या वक्तव्याचा मुद्दा केवळ कायद्याचा प्रश्न नाहीये, तर सत्ता संतुलन बदलण्याचं निमित्त आहे. राजकीय विश्लेषकांच्या मतानुसार या प्रकरणातून शिंदेंच्या शिवसेनेकडून दोन उद्दिष्ट साधली जात आहेत. पहिलं म्हणजे गणेश नाईक यांना राजकीय आणि नैतिकदृष्ट्या अडचणीत आणून त्यांचं मंत्रीपद धोक्यात आणणं आणि दुसरं म्हणजे नवी मुंबईतील भाजप शिवसेना समीकरणात स्वतःची ताकद दाखवणं. शिंदेंच्या पक्षाला आताच्या घडीला स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व मजबूत करण्याची गरज आहे. त्यामुळे विरोधकांच्या प्रत्येक चुकीच्या पावलाचा फायदा घेण्याची त्यांची रणनीती सक्रिय आहे. दुसरीकडे नाईकांच्या बाजूने सांगितलं जातं की त्यांनी कायद्याचा भंग केलेला नाहीये, त्यांनी फक्त भूतकाळातील अनुभव सांगितला आणि शेवटी त्यांनीच कबूल केलं की वन्य प्राणी पाळणं गुन्हा आहे, म्हणून त्यांनी ते जंगलात सोडून दिलं. त्यामुळे या वक्तव्याचा संदर्भ चुकीचा घेतला गेला असं त्यांच्या जवळच्या मंडळींचं म्हणणं आहे. पण राजकारणात वक्तव्याचा संदर्भ फारसा महत्वाचा राहत नाही, तर त्यातून निर्माण होणारी प्रतिमा निर्णायक ठरते. या सर्व घडामोडीत सर्वात मोठा प्रश्न उभा राहतो, महायुतीतील अंतर्गत एकजूट कितपत टिकणार? एकीकडे भाजप शिंदे सेना सत्तेत असूनही दोन्ही पक्षातील नेते एकमेकांविरोधात कारवाईची मागणी करत आहेत. त्यामुळं ही घटना फक्त एक वादग्रस्त वक्तव्य नाहीये, तर आगामी निवडणुकांपूर्वी सुरू झालेल्या राजकीय चढाओढीचा प्रारंभ मानला जातोय. एकूणच सांगायचं झालं तर गणेश नाईक यांच्या एका वक्तव्यानं केवळ कायदेशीर नव्हे तर राजकीय वादळ निर्माण केलंय. एकनाथ शिंदेंच्या गटाने त्याचा वापर करून सत्ता समीकरणात नवीन हालचाली सुरू केल्यात. पुढच्या काही दिवसात शिंदे सेना न्यायालयात गेल्यास नाईकांचं मंत्रिपद टिकवणं कठीण ठरू शकतं आणि जर तसं झालं तर महायुतीतील अंतर्गत संघर्ष आणखीनच तीव्र होईल, ज्याचे परिणाम राज्याच्या आगामी राजकीय नकाशावर दीर्घकाळ दिसतील यात शंका नाही. या सर्व घडामोडींवर तुमचं काय मत आहे ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.